असा ठेवा तुमचा रोजचा दिनक्रम. दररोज सकाळी लवकर उठावे म्हणजे दिवसभर कामासाठी वेळ मिळतो आणि मन प्रसन्न राहते. दररोज पंधरा ते वीस मिनिटे योगा आणि ध्यान करा. त्यामुळे मनशांती मिळून तणाव कमी होतो. कामाचे योग्य नियोजन करा. महत्त्वाच्या कामांना अगोदर प्राधान्य द्या. दुपारच्या वेळी संतुलित आणि पौष्टिक जेवण करा. दुपारच्या जेवणानंतर अर्धा तास विश्रांती घ्या. तुम्ही दिवसभरामध्ये काय काम केले आणि काय करायचे बाकी आहे याचा आढावा घ्या. संध्याकाळी चालणे किंवा स्ट्रेचिंग यासारखा हलका व्यायाम करा. तसेच मेडिटेशन करा. संध्याकाळी थोडी फळे खावी किंवा हलका नाश्ता करावा. रात्रीच्या वेळी पचनास हलके जाईल असे अन्न खावे. कुटुंबासोबत थोडा वेळ घालवा किंवा एकत्र बसून टी व्ही पहा. झोपण्यापूर्वी नियमित वाचन करावे. यामुळे मनशांती लागून झोप चांगली लागते. शक्यतो रात्री लवकर झोपण्याचा प्रयत्न करा. दिवसभर सकारात्मक राहण्याचा विचार करा. स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि आपल्या आरोग्याकडे चांगले लक्ष द्या. तुमचा दिनक्रम निश्चित करा आणि ते साध्य करण्यासाठी तुम्हाला ज्यामुळे मदत होईल ती कामे समाविष्ट करा. तुम्ही रोजच्या कामांपासून सुरुवात करा. हळूहळू त्यामध्ये नवीन गोष्टींचा समावेश करा. तुमच्या प्रगतीचा वेळोवेळी विचार करा आणि गरज पडल्यास तुमच्या दिनचर्येत बदल करा. तुमचा दिनक्रम सुरळीत चालण्यासाठी स्वतःला थोडा वेळ द्या. नेहमी स्वतःला प्रेरित करून तुमचा रोजचा दिनक्रम टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करा. तुम्हाला काय साध्य करायचे आहे त्यानुसार तुमचा दिनक्रम ठरवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.